एक बायकोने नवऱ्याला म्हणावा, बाबा माझं तुझ्यावर फार प्रेम आहे, जरा फळीवरचा स्टोव काढून दे ना, खूप आवडतोस मला तू, पेटवून दे ना, तुझ्याशिवाय दुसरं काही आवडतच नाही मला. चहाचं पातेलं, दूध, पाणी, साखर आण ना. अरे किती आवडतोस मला तू, काय सांगू, जीव जील तुझ्यासाठी, फक्त चहा उकळून दे ना. अरे काय आवडतोस मला तू, तुझ्या इतकं मला काहीच आवडत नाही, थोडा कपात वत ना, थोडा तू पी, थोडा मला दे. दुसऱ्याकडनंच अपेक्षा ठेवली जाते, ते प्रेम नाही आहे. आता प्रेम आहे का? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. तो सगळं काही सांभाळतोय आपण. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिदा आपदी अमोते. आणि आई भवानीत सुद्धा विठ्ठलालाच बघतो का? कारण आम्हाला माहित आहे तुळजापूरची आई भवानी काय आणि पंढरपूरचा विठेवरचा मालक काय, दोन्ही शक्तीशिवाय शिव नाही, शिवाशिवाय शक्ती नाही. हे दोघाला परिपूर्ण करतात. आमच्यासाठी विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीणबंधू भ्राता, सर्वस्वी तूच आहे. कुळीचं दैवत म्हणजे कुळ दैवत. आता महाराष्ट्राचं, संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत ही आई भवानी आहे. तुळजाई माता. आमच्यासाठी आई तुळजा भवानी सुद्धा विठ्ठला इतकी सामर्थ्यवंत तेवढीच, कमी जास्त आम्ही दोन्ही तेवढंच मानतो. आणि आई भवानी आहे की रे ती जगत जननी आहे ती आमच्यासाठी. लागो लागला लागला आंबेचा, लागला लागला आंबेचा, लागो लागला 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 आंबेचा, लागो लागला. लागला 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 आंबेचा, लागो लागला लागला आंबेचा, लागो लागला लागला आंबेचा, लागो लागला आंबेचा, विठ्ठा पायी माहुलीचा, लागो लागला लागला आंबेचा, लागो लागला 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 आंबेचा. लाहो आवड छंद अहो इतका लागला. तुळजाई बघितली तरी विठाईच दिसते आणि विठाई बघितली तरी तुळजाईच दिसते. घना घनदाट हरी दिसे, मग दृष्टी न फिरे जिकडे तिकडे जर तूच दिसतोय तर तूच सांग आता दृष्टी फिरवायची तरी कुठे?
माघारी.
कारण आम्हाला माहित आहे सर्वाघटी राम देहादेही एक. माऊली सांगतात जे जे दिसे भूत तेथे मानीचे भगवंत, हा भक्ती निश्चित जाण माझा. तुला पाहिलं आणि दृष्टी अशी काही झाली, आता शत्रुत्व कळत नाही, आपलं परक कळत नाही, तुझं माझं कळत नाही, मी मोठा तू छोटा असं वाटत नाही, असं वाटतं सगळं काही तुझंच आहे, मग लहान मोठं कसं? दृष्टीनं फिरे आता चुकीच्या मार्गाने पटकन जात नाही.
माघारी.
हे कधी झालं? तुझं पाहता, तुला पाहिलं आणि झालं. जोपर्यंत तुला पाहत नव्हतो तोपर्यंत वाटायचं माझं आहे. ज्या दिवशी तुझ्या दारी आलो माझे चित्त तुझे, मीच तुझा झालो. जसं तुला पाहिलं ना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदनाचा नंदन, तुला पाहिलं हरीने माझ्या हरीने
पाहिली
पाहिया विठ्ठलावी बैसे जीवी दडोनी. काय देव करतोस रे? उजव्या खाना केला तर विठ्ठल, कारण हे माझं राहिलंच नाही ना.
कोंडीला
देव पहावया तेथे देवाची होडी, आपोआप तुझा झालो रे नोहे सारिता.
गेलो.
आता कुणी वेगळं नाही करू शकत आहे. इतक्या आवडीनं देव बघता आलं पाहिजे, इतकं सामर्थ्यानं आई भवानीला बघता आलं पाहिजे. <laughs> खरंय म्हणा, ज्याला घरातली आई बहीण कळली नाही त्याला देवीचं सामर्थ्य कायच कळणार आहे. ज्याला बाई कळली नाही त्याला जगत जननी बरीच कळणार आहे. अवघड आहे पण. आणि खरं सांगू काय, फार सामर्थ्यवंत माणसं आहेत रे आपण, खूप ताकद आहे आपल्या. आपण अशा धर्मात जन्माला आलोय, दगडालाही देव करायची ताकद ज्याच्यात आहे ना त्याला आपला हिंदू धर्म म्हणावा हे सामर्थ्य आपल्यात आहे. लय सामर्थ्यवंत आहे. दगडाला देव करणारे जर आपण असू तर आपल्यात ताकद काय असेल? त्याच देवाला जर सामर्थ्याने आम्हाला अनुभवता नाही आलं तर कुठेतरी कर्म चुकतंय आमचं, आम्हाला काहीतरी चुकीच्या मार्गाने घेऊन चाललं जात आहे. देव कळायला नजर फार पवित्र पाहिजे रे. समदृष्टी घेता समान श्री हरी शमदमावरी हरी झाला. सारखी पाहिजे, हा लहान तो मोठा असं चालत नाही रे, हो की नाही? कारण माझा देव साधा वया भक्ती का नाही लाज धरीत. तो कोण आहे, कुठल्या जातीचा, कुठल्या कुळाचा, कुठल्या पंथाचा, हा माझा परमात्मा कधी बघत नाही. आम्ही तर काय बघत?
हा? आमची अवस्था मात्र वाईट आहे. आमच्याकडे कसं आहे ना दादा, अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्क्यावर नाही. हे कळलं त्यालाच कळलं. आमची अवस्था फार वाईट आहे. आमच्याकडे सगळ्या गोष्टी ऍडव्हर्टाइजमेंटवर आहेत. कुणी सांगितलं होतं? कुठल्या ज्ञानेश्वरीच्या ओवीमध्ये लिहिलं होतं दिवाळीत मोती साबण वापरायचं? लिहिलं होतं का माय मावल्या? तुळजापूरच्या माय मावल्या, कुठल्या ग्रंथात लिहिलं होतं दिवाळीत मोतीच वापरायचा, नाही वापरला तर नरकात जाशील असं?